एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. एका प्रवासाचे एक छेद तीन भाग अंतर प्रति तास वीस किलोमीटर या वेगाने, एक छेद चार भाग अंतर प्रति तास तीस किलोमीटर या वेगाने व उरलेले अंतर प्रति तास पन्नास किलोमीटर या वेगाने कापले, तर एकूण प्रवासाचा सरासरी प्रति ताशी वेग काढा. आता जेव्हा तुम्हाला सरासरी प्रति ताशी वेग काढायला सांगितलेला आहे, म्हणजे ॲव्हरेज स्पीड विचारलेला आहे. बघा, सरासरी प्रति ताशी वेग विचारलेला आहे. काय विचारलेला आहे? वेग विचारलेला आहे. तर सर्वप्रथम एक फॉर्म्युला लक्षात ठेवा की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे. तर हे तीन अक्षरी शब्द आहेत, हे दोन्ही दोन दोन अक्षरी शब्द आहे, एकमेकांना गुणाकार करतात, एवढं लक्षात ठेवा. मग ह्याच्यावरनं तुम्हाला सरासरी वेग विचारलेला आहे, म्हणजे वेगच विचारलेला आहे. तर वेग बरोबर काय असणार आहे? हा वेळ आहे जो गुणाकारात आहे, त्या साईडला पाठवला तर हा भागाकारात जातो. मग काय होईल इथे? वेग बरोबर काय येणार आहे? अंतर भागीला वेळ. तर सरासरी वेग म्हणजे काय? सरासरी वेग सेम कन्सेप्ट आहे, फक्त थोडंसं लॉजिक लावा. सरासरी वेग म्हणजे काय? तर एकूण अंतर, की टोटल अंतर किती होतं, सगळं जे अंतर कापलेलं आहे ते. ठीक आहे, एकूण अंतर भागीला किती वेळ लागला पूर्ण ह्याला, एकूण वेळ. ठीक आहे, पूर्ण अंतर कापायला एकूण लागलेला वेळ, तर ते असतं सरासरी वेग. ठीक आहे. आता ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे की प्रवासाचा एक छेद तीन भाग दिलेला आहे, नंतर एक छेद चार भाग दिलेला आहे आणि उरलेलं अंतर विचारलेलं आहे, उरलेलं अंतर दिलेलं आहे की ह्या स्पीडने गेला. आता तुम्हाला माहिती आहे की हे कशावरती डिपेंड आहे? एकूण अंतरावरती डिपेंड आहे. मग तुम्ही कोणताही एक अंतर मानू शकता, कोणतंही अंतर माना, काही एक लिमिट नाही आहे त्याला. ठीक आहे, तुम्हाला जरी गणितात दिलेलं असेल की तीनशे साठ किलोमीटर अंतर गेला तो ह्या स्पीडने, म्हणजे ओव्हरऑल की अर्ध अंतर ह्याने गेला आणि अर्धा अंतर त्याने गेला, तर तुम्हाला काही गरज नाही आहे की ते तीनशे साठच मानावं, सहाशे दिलेलं आहे, सातशे दिलेलं आहे, काही गरज नाही आहे. तुम्ही कोणतंही अंतर मानू शकता, फक्त त्याच्यामध्ये रेशो मेंटेन ठेवावा लागतो, गुणोत्तर मेंटेन ठेवावं लागतं. ते तुम्हाला हळूहळू कळेल कसं होतं ते आणि काय खेळ आहे. तर बघा, प्रवासाचे एक छेद तीन भाग. आता मला माहिती नाही आहे, पण अंतर किती गेलोय मी, वेग किती किती वेगाने गेलेलो आहे, वीस किलोमीटर प्रति तास वेगाने. आता इथे एक छेद तीन दिला आहे, इथे एक छेद चार दिला आहे. मग नॉर्मली ज्यावेळेस वेगवेगळे छेद दिलेला असतो त्यावेळेस दोन छेदांचा आपण गुणाकार घेतो, दोन छेदांचा गुणाकार घेतो, जो की येईल बारा. मग ह्या बाराला काय माना तुम्ही की एवढं तुमचं अंतर आहे, पण बघितलं तर इथे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने काहीतरी भाग गेलेला आहे. बघा इथे दिलेला आहे वीस किलोमीटर प्रति तास वेगाने भाग गेलेला आहे, इकडे तीस किलोमीटरने भाग गेलेला आहे. मग ह्या बाराला वीसनेही भाग जात नाही, तीसनेही भाग जात नाही. मग काय करा, ह्याच्यावरती एक शून्य ठेवून बघा, आता वीसने पण भाग जाईल, तीसने पण भाग जाईल. ठीक आहे, मग आता बघा काय दिलेलं आहे की आपण मानलं काय, बघा पहिले काय केलं, हे जे छेद आहे या छेदा एवढा आपण तेवढं अंतर मानलं, त्याच्या पटीतच नेहमी घ्यायचं, एवढं लक्षात ठेवा, यांच्या पटीत असणारच अंतर घ्यायचं. इथे मी घेतलं एकशे वीस किलोमीटर, बारा घेतला, नंतर शून्य ठेवला, कारण की वीसने पण भाग जाईल, तीसने पण भाग जाईल. पण जर तुम्हाला वाटलं तर ह्याला दोनशे चाळीस करा, तीनशे साठ करा, काही एक फरक पडणार नाही गणितावरती, सेमच उत्तर येईल. तुम्ही वेगवेगळं ट्राय केलं तर तुम्हाला ह्या कन्सेप्ट कळतील. आता मी अंतर किती मानलं एकूण एकशे वीस किलोमीटर, ठीक आहे. त्याच्यातला एकशे वीस किलोमीटरचा भाग ते काय म्हटलेलं आहे एकशे तीन अंतर, हे काय आहे प्रवासाचा एकशे तीन भाग अंतर. मग एकशे वीसचा एकशे तीन भाग किती येणार आहे, तर हा येईल चाळीस किलोमीटर एवढं अंतर. दुसऱ्या कंडिशनमध्ये जे प्रवासाचा एकशे चार भाग आहे, एकशे वीसचा एकशे चार भाग किती येणार आहे, चार त्रिक बारा, म्हणजेच किती एकूण अंतर किती पार झालेलं आहे, चाळीस आणि तीस, सत्तर किलोमीटर अंतर पार झालेलं आहे एकशे वीस पैकी. आणि इथं दिलेलं आहे की उरलेले अंतर, मग आता उरलेले अंतर किती असणार आहे, तर ऑब्व्हियसली एकशे वीस किलोमीटरमधनं चाळीस प्लस तीस, एकशे वीस टोटल अंतर होतं, ह्याच्यामधनं पहिले चाळीस किलोमीटर वजा केलं एकशे तीनने आणि नंतर तीस केलं, किंवा ह्या दोघांची बेरीज केली तर एकूण सत्तर किलोमीटर वजा केल्यावरती आपल्याकडे किती येणार आहे, उरलेलं अंतर पन्नास किलोमीटर येणार आहे. ठीक आहे, तेच आपण आधी लिहून घेतलं. ठीक आहे, आता यांचं काय म्हणणं आहे, हा आहे सगळ्यांचा वेग, सॉरी हे आहे सगळ्यांचं अंतर. बरं, अंतर कुठल्या याने पार केलेलं आहे त्यांनी, वीस किलोमीटर प्रति तास वेगाने. मग वेग म्हणजे काय, वेग म्हणजे काय, सॉरी अंतर म्हणजे काय, अंतर म्हणजे काय, तर वेग गुणिला वेळ. मग आता आपल्याला सरासरी ह्याच्यामध्ये एकूण अंतर तर भेटलंय, एकूण अंतर आपण मानलेलं आहे एकशे वीस किलोमीटर, हे मानलेलं अंतर आहे बघा, एक्झॅक्ट अंतर नाही आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही काही फेरफार करू शकता. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, आता तुम्हाला एक सरासरी वेग काढायचा आहे तर एकूण वेळ काढायचा आहे, पण इथे दिलेलं आहे तुम्हाला की हा याच वेगाने गेला, तो दुसऱ्या वेगाने गेला. ठीक आहे, मग आता काय करा, एकूण वेळ, वेळ काढा पहिले. अंतर ब-, वेळ बरोबर काय येणार आहे, हा वेग इथे गुणाकारात आहे, तिकडे पाठवला, हा भागात जाईल, भागाकारात जाईल. अंतर होतं चाळीस किलोमीटर आणि इथे चाळीस किलोमीटर अंतर एकशे तीन भागांतर जे आहे तो वीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेलेला आहे. तर एवढं अंतर पार करायला त्याला दोन तास लागले असतील. सेम तसंच हा एकशे चार भाग अंतर तीस किलोमीटर प्रति तासाने गेलेला आहे, तर इथे ह्याला एक तास लागलेला असणार आहे. आणि सेम तसंच पुढचं दिलेलं आहे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने गेलेलं आहे उरलेलं अंतर जे की पन्नास किलोमीटर आलं होतं. तर हा स्पीड आहे किलोमीटर प्रति तास, तर इथे बघा किती तास येणार आहे, परत एक तास येणार आहे. तर असं एकूण अंतर आहे आपलं एकशे वीस किलोमीटर. सरासरी वेग म्हणजे काय, एकूण अंतर एकशे वीस किलोमीटर जे मानलेलं आहे. एकूण वेळ इथे दोन तास लागलाय, इथे एक तास लागलाय आणि इथे एक तास लागलाय. एकूण वेळ लागलेला आहे त्यांना चार तास. एकशे वीस भागीला चार बरोबर किती येणार आहे, तीस किलोमीटर प्रति तास एवढा त्याचा सरासरी वेग येणार आहे. ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे. आता काही दीडशे आणि येतील, डायरेक्टच म्हणतील वीस तीस पन्नास, वीस तीस पन्नास यांचा काहीतरी मधला आकडा घ्या जो तीस येतो. तर अशी काही फालतूगिरी करू नका कृपया करून. गणिताच्या कन्सेप्टसोबत खेळवाड, कन्सेप्ट म्हणण्यापेक्षा जो कोर आत्मा आहे गणिताचा त्याच्यासोबत खेळवाड नका करू. सरासरी गोष्ट वेगळी आहे आणि सरासरी वेग ही गोष्ट वेगळी आहे. ठीक आहे, जर हे कन्सेप्ट कळाले तर तुम्हाला अतिउत्तम. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथं मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणतेही व्हिडिओ बघू शकता. म्हणजे याच्यामधले सत्तर व्हिडिओ जे दिलेले आहेत, सत्तर प्लस, ते व्हिडिओ कधीही किती वेळेस बघू शकता. आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.